पुणे हादरलं! क्लास वन महिला अधिकाऱ्याचे आंघोळीचे व्हिडिओ शूट करून पतीकडून ब्लॅकमेल, सासरच्या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. राज्यात अधिकारी आणि हनी ट्रॅपच्या प्रकरणाने आधीच खळबळ उडवली असताना पुण्यातून समोर आलेल्या एका धक्कादायक प्रकाराने पुन्हा एकदा प्रशासन आणि सामान्य नागरिक हादरले आहेत. एका क्लास वन महिला अधिकाऱ्याच्या पतीने घरात स्पाय कॅमेरे बसवून तिचे आंघोळीचे व्हिडिओ शूट केले आणि ते व्हायरल करण्याची धमकी देत तिच्याकडून दीड लाख रुपयाची जबरदस्ती मागणी केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात पीडितेने पतीसह सासरच्या सात जणांविरुद्ध आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तक्रारीनुसार आरोपी पतीने पत्नीवर संशय घेत तिला मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. केवळ संशयामुळे त्याने घरातील विविध ठिकाणी, अगदी बाथरूममध्येही गुप्त कॅमेरे बसवले होते. या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्याने पीडितेच्या खाजगी क्षणांचे व्हिडिओ तयार केले. हे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत त्याने पत्नीला माहेरवरून घर व गाडीच्या हप्त्यांसाठी तब्बल दीड लाख रुपये आणण्याचा तगादा लावला. इतक्यावरच न थांबता या प्रकरणात सासू, सासरे, दीर व इतर नातेवाईकांनीही मानसिक छळात सहभाग घेतल्याचा आरोप करण्यात आला. पीडित महिला ही एका प्रतिष्ठित क्लास वन अधिकारी असून दोन हजार वीसमध्ये तिचा विवाह झाला होता. सुरुवातीला दोघांचा संसार सुरळीत होता, मात्र काही काळानंतर पतीचा वागणूक संशयास्पद होऊ लागली. त्याने वारंवार पैशांची मागणी करत पत्नीवर बंधनं आणण्याचा प्रयत्न केला. पोलीस तपासात पुढील बाबी स्पष्ट होतील. या गंभीर प्रकरणाची नोंद घेऊन आंबेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला. संबंधित पती व सासरच्या सदस्यांविरुद्ध कलम तीनशे चोपन्न सी, पाचशे सहा, चारशे अठ्ठ्याण्णव ए आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून स्पाय कॅमेऱ्यातील फुटेज, मोबाईल डेटा आणि आर्थिक व्यवहारांची चौकशी केली जात आहे. हा प्रकार म्हणजे वैवाहिक नात्यातील विश्वासघाताचा अत्यंत निंदनीय आणि धक्कादायक नमुना, समाजात महिला अधिकाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीत.